नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, व्हिडिओ जरी महिन्यानंतर बनता, तर कॉलेज का आता जात आहे ना, त्याच्यामुळे बनवूक भेटत नाही. तर आज मोंटरीना जाऊन येऊया, किती दिवस गेले नाही, तर मजा येतली मस्तपैकी. आता पूर्ण सगळा हिरव्या झाला आहे बघा, मस्तपैकी त्या सगळ्यासाठी हिरव्या हिरव्या झाला. तर आता जाऊया आपण. हे बघा सायकल आणले, हवा बिवा भरलंय, आता जाऊया. तर चला तर मग. तर मंडळी बघा आमच्या रस्त्यात ना मस्तपैकी हिरव्या झाला आणि बघा ही फुला मस्त वाटतात. तर सूर्य मस्तपैकी उगवलो हा, समोर दिसता बघा कसा मस्त, आणि ते मध्ये नदी हा. तर चला तर जाऊया मोंटरी, यासाठी जाणार आहोत आपण. तर मंडळी ह्यो ना राणेवाडचो व्हाळा, तो वरचा आमचा व्हाळाचा पाणी ना हय येता आणि मग हय ना असं ना खाली असा नदीक जाऊन ह्या होता, म्हणजे ह्याच्या बाजूक ना ते नदी हा. तर नदीचं भरता ना तेव्हा पण हय हय पण पाणी येता. आपण जाणार मोंटरी, त्याच्यामुळे थांबत बसत नाही. तर म्हणजे बघा नजारा बघा, त्या मध्येच ना मस्तपैकी धुक्या पडला. धुक्या म्हणजे पाऊसच जातो, मस्तपैकी ढग इलत मस्तपैकी दिसतात बघा किती मस्त. तर म्हणजे ह्यो बघा, ह्यो खरो नजारो हे बघा काय दिसतात बघा मस्तपैकी. आणि या माडार ना वरती ते बघा घरटे आहेत पक्ष्यांचे, किती हत्ते बघा. तो बघ पक्षी पण गेलो. वेल बघा कसं चढलो.
हैनाशी ती मदनात नदी आ, ती आता मोंडतरी पुढे जातली. तर म्हणजे ह्याना आता जायचंच होतं, असं हय लक्ष पडलं. हे बघा गणपतीची चाऊल नागखडी. आता फुला ह्यावन जातली ती भावान, पण आता हय येऊन ना कोणतरी घेऊन जातली नंतर गणपतीच्या आदल्या दिवशी, कारण ह्यो येला ना फुलं अजून धरणार होती काय. हे कळे होते, एका नाखखडी म्हणतात. तर मस्तपैकी हे आता पहिलेच बघलंय मी ह्या वर्षीची, आहेत धरलेत. तर आता जाऊया पुढे. तर मंडळी या बघा आपण मोंडतरी पोचला, दिसता बघा किती मस्त. बसाक पण जागा आहे बघा. तर मंडळी शांत बघा वातावरण किती मस्त, मस्त सगळ्याकडे नुसती पाखरांचाच आवाज येता. तर मंडळी ह्या आता एवढ्या दिवसांनी व्हिडिओ करतो म्हणजे काय माहिती या, तर ह्याच्या आधी मी व्हिडिओ टाकीत होते ते नुसते असे म्हणजे कार्यक्रमाचे बीर म्हणजे खंय फिरायला जावचे नाही असे टाकीत होते. तर आता मी थोड्या आता मी रोजच्या रोज टाकणार, म्हणजे डेली ब्लॉग टाकणार, म्हणजे बघूया होत तसा, म्हणजे एक दोन दिवसांनी येतले पण ते बघूया. तर आतापासून नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करूक विसरा नको. तर तर जास्तीत जास्त शेअर करा, आपले लवकर होऊन दे सबस्क्रायबर हजार तरी. तर तर माका जास्त व्हिडिओ बनवूक मस्त वाटत, म्हणजे तेवढा जास्त आपली जण बघणार येत तशी वाटतात तरी. तर आता गणपती येणार आहे, अजून काय काय व्हिडिओ येतले नवीन नवीन, आणि थोडेसे असे म्हणजे बहुतेक आपल्या गावातलेच असणार. तर नक्की शेअर करा. तर आता थोड्या वेळानं जाऊया आपण. आता श्रावण असल्यामुळे काय काय आणलेलं नाही, नाही तर बाटले बिटले तरी घेऊन येऊ होता, म्हणजे मासे पकडू बाटलेनी. तर मासे हत मागातपासून दिसले मग. तर आता जाऊया थोड्या वेळान. मस्तपैकी सकाळचं मस्त वाटतं वातावरण.
तर म्हणजे ते बघा थंय ना कोणीतरी आग पेटवलं कशी दिसतात ते बघा, म्हणजे धुक्यासारख्या आग कोणीतरी पेटवलं आणि सकाळीच. तर म्हणजे हय ना यासाठी असे मुळे असतात, लय माणसं येतात. इथे हो दिसता ना त्याच्या कडेवर अशी हय पूर्ण मधी ना असा भाटा नसता, तर एक मधी मधी माणसं ढोपारवर पाण्यात मुळे काढतात काय काय वेळा. तर म्हणजे आता जाऊया आपल्या सायकलीन मस्तपैकी. आणि बघा एस टी गेली. तर मंडळी ना हय श्रावण चालू होऊच्या आधी ना हय रोज बघूक ना एक दोन तरी माणसं असायची, म्हणजे कुर्ल्यांका हय लय गर्दी असायची, म्हणजे काय काय दोन तीन जण असायचे, म्हणजे दो वेगवेगळे. तर बहुतेक ह्या गेल्या नाही आता श्रावणाचे एवढे कोण येत नाही, नाही तर आज सकाळपासून इले असते. कुर्ले भेटतात मस्त होय. तर तर म्हणजे ह्यो आता मोंटेरचा व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांग सांगा. आणि असे आता अजून आता रोज रोज व्हिडिओ येत राहतले. आता एक महिनो गॅप भर पडली होती पण टाकलेच नव्हतं, तर आता येतले व्हिडिओ. तर चला तर मग.